नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिना शिलाई मशीनच्या खूप साऱ्या आयडिया, जे की तुमच्यासाठी खूप युजफुल ठरतील. खूप छोटे छोटे आहेत पण खरंच खूप कामाचे आहेत. तर चला, जर तुमच्याकडे जर शिलाई मशीन जरी नसेल तरी पण तुम्ही या आयडियाचा नक्कीच वापर करू शकता आणि छोटे छोटे आयडिया आहेत पण उपयोगी आहेत. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर आजच्या आयडियासाठी मी वापर करणार आहोत हा रिकामा बॉक्स, त्याचबरोबर अशा पद्धतीची डब्बी, चिकट टेप आणि हा मशीनचा जो ड्रावर आहे ना त्याचा. तर चला,
तर बघा, सर्वात अगोदर आपण आयडिया नंबर एक पासून सुरुवात करूया. तर हे जे शिलाई मशीनचं जे ड्रावर असतं ना, तर त्याच्यामध्ये बघा आपल्या अशा पद्धतीने सगळं मिक्सअप होतं आणि मग त्याच्यामध्ये आपण जर बॉबिन भरलेले असतील तर ते एकमेकात धागे वगैरे गुंततात. आणि
तर त्यासाठीच मी तुमच्यासाठी एक ट्रिक घेऊन आलेली आहे जी की तुमच्या पण उपयोगी येईल. तर आयडिया नंबर एक पासून सुरुवात करूया. तर बघा, मी हा जो मशीनचा ड्रावर होता तोच घेतला, तर याच्यात मिक्सअप होत होतं, त्यामुळे अशा पद्धतीने कार्डबोर्ड आहे तो कट करून घेतला बरोबर याच्याच मापचा आणि मध्यभागी पण अशा पद्धतीने टाकला. आणि बघा, पलटी मारल्याच्या नंतर पण ते खाली पडत नाही, एकदम फिक्स झालं. आता तुम्ही याच्यामध्ये शिलाईशी जे रिलेटेड सामान आहे ना, तुमचं स्क्रूड्रायव्हर म्हणा किंवा जे लागणारं साहित्य असेल ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर बॉबिनसाठी पण बघा मी इथे नवीन कपड्यातून निघतो ना तो फॉर्म घेतलेला आहे, त्याला बघा अशा पद्धतीने रबर लावून घेतलं. तुम्हाला जर रबर नसेल लावायचं तुम्ही इथे चिकट टेप वगैरे पण लावून घेऊ शकता. आता याचं बघा एंडचं मापच लवकर सापडत नाही चिकट टेपचं, त्याच्यासाठी पण एक छोटी ट्रिक सांगणार आहे मी पुढे, अगोदर ही बघूया. तर बघा अशा पद्धतीने चिकट टेप लावला, तुम्ही ॲज it is असंही ठेवून देऊ शकता हा फॉर्म, किंवा मग डबल टेप घेतला ना तरी पण चालेल. म्हणजे त्याने बघा दोन्ही साईडने चिकटतो तो टेप, तर इकडनं खालून लावून दिलं आणि खालच्या साईडने पण हा डबल टेप आहे तो चिकटवून घेतला. आणि त्यानंतर इथे टूथपिक घेतलेलं आहे मी. जर तुमच्याकडे टूथपिक नसेल तर तुम्ही अगरबत्तीची काडकी असते ना ती घेतली तरी चालेल आणि ती याच्यामध्ये या फॉर्ममध्ये खोचून घ्यायची. आणि बघा इथे आपण जे आपले बॉबिन असतात ना त्या भरलेल्या असू द्या किंवा रिकाम्या असू द्या, त्या तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित अशा स्टोअर करून ठेवू शकता आणि लागेल तेव्हा म्हणजे काढायला सापडायला अडचण येत नाही, नाही तर ते मिक्स झालं का खूप शोधावं लागतं. आणि त्यानंतर इकडं मी केस बॉबिन वगैरे आणि जे काय आपलं मशीनशी रिलेटेड शिलाई कामाशी रिलेटेड सामान आहे ते ठेवून दिलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण याचं खूप छान असं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आता त्यानंतर आयडिया नंबर दोनसाठी इथे मी चिकट टेपचीच आयडिया सांगणार आहे. तर बघा आपल्याला याचं लास्टचं टोक आहे ना किती शोधा तरी सापडत नाही, पूर्ण नखाने असं बघावं लागतं तेव्हा ते कधीतरी सापडतं. तर त्यासाठीच एक ट्रिक आहे ती सांगणार आहे, अगदी छोटीशी आहे. आणि बघा इथे मी टूथपिक घेतलेली आहे, मोडली थोडीशी आणि ती अशा पद्धतीने लावून घेतली. म्हणजे आपल्याला आता पुढच्या वेळेस जेव्हा आपल्याला शोधायचं असेल याचं शेवटचं टोक कुठे आहे तर इझिली ते शोधता येतं. तर तुम्हाला ही ट्रिक माहीत होती का? छोटी आहे पण ते नक्की मला सांगा. आणि या पद्धतीने आपण जो चिकट टेप आहे ना त्याचा एंडचा पार्ट शोधण्यासाठी हा jugaad करू शकता. आता आयडिया नंबर तीनसाठी बघा मी इथे एक रिकामी डब्बा घेतलेला आहे. तुम्ही आईस्क्रीमचा वगैरे, दह्याचा किंवा श्रीखंड कोणताही डब्बा असेल तर तो घेऊ शकता. आणि इथे नवीन कपड्यातून निघतो ना तोच फॉर्म घेतलेला आहे, त्याचा बॉटमचं माप अशा पद्धतीने राऊंडमध्ये मार्किंग करून इथे दोन मी कट केलेले आहेत सर्कल अशा पद्धतीने.
तर माझा जाड फॉर्म होता म्हणून मी दोन घेतले, तुम्ही तीन चार घेतले तरी चालेल. आणि बघा हे डब्बे तर अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. आणि त्याचबरोबर आपल्या ह्याच्या शिलाई कामासाठी लागणाऱ्या टाचणी म्हणा, पिना म्हणा, जे काही असं शोधताना हात शिलाईच्या सुया वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता अशा पद्धतीने. म्हणजे इकडे तिकडे पडतात, शोधायला अडचण येते, तर या पद्धतीने तुम्ही त्या व्यवस्थित अशा एका जागेवरती ठेवू शकता. आणि बघा पलटी मारल्याच्या नंतर पण ते पडत नाही, एकदम फिक्स झालेले आहे. आणि झाकण लावून पण तुम्ही हा डब्बा ठेवू शकता किंवा असाही ठेवला तरी चालेल. तर ही ही एक छोटीशी आयडिया होती, ती पण तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. आता यानंतर आयडिया नंबर चारसाठी मी इथे बॉक्स घेतलेला आहे. तर तुमच्याकडे कोणताही बॉक्स असेल रिकामा त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर मी इथे चप्पलचा जो बॉक्स आहे तो घेतला, साईडचा आणि वरचा जो पार्ट आहे ना तो त्याचा कट करून घेतला. आणि इथे तुम्ही चिकट टेप वगैरे लावू शकता, मी नाही लावलेला. त्यानंतर हा जो कपडा आहे तो मी नॉन ओव्हनचा घेतलेला आहे. बघा बॉक्सपेक्षा थोडं थोडं वाढव म्हणजे बॉटमपर्यंत येईल अशा पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि हा कपडा आपण पुन्हा वापरू शकतो, म्हणजे धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकतो. आणि त्याचबरोबर याला आपण कुठेही कट वगैरे केलेलं नाही तर याचा वापर आपण अनेकदा करू शकतो. तर बघा बिना शिलाई मशीनच्या पण आपण खूप सुंदर सुंदर आयडिया बघितलेल्या आहेत, ज्या की तुमच्यासाठी खूपच युजफुल ठरल्या असतील. आणि यातली कोणती आयडिया तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि झाकणावाला जो पुट्टा होता ना तोच मी ह्याच्या मापचा कट करून आतमध्ये घालून घेतला.
तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात सात जे डे ड्रेस आहेत, टी शर्ट म्हणा किंवा इनरवेअर, रुमाल वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि लागेल तेव्हा हा कपडा काढून तुम्ही दुसरा पण वापरू शकता. आणि ह्याचा पण आपण कुठेही कटिंग वगैरे न करताच बनवलेला आहे, तुम्ही कपाटामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे जे ऑर्गनायझर आहे ते बनवून रेडी झालेलं आहे या पद्धतीने. तर ही चौथी आयडिया ही होती, एक नंबरची आयडिया ही होती आपली, दोन नंबरची आणि तीन नंबरची. अशा ह्या आयडिया मी तुम्हाला शेअर केलेल्या आहे तुमच्यासोबत. तर कोणती आयडिया तुम्हाला सर्वात जास्त आवडली ते पण मला नक्की सांगा. आणि जाता जाता प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.
तर मैत्रिणींनो छोट्या छोट्या आयडिया होत्या पण खरंच खूप कमाल आणि युनिक होत्या, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, म्हणजे जेणेकरून छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या पण तुमच्यासोबत शेअर झाल्या आणि तुम्हालाही त्याची माहिती मिळाली.